कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
उमेद महाराष्ट्र राज्य महिला व कर्मचारी कल्याणकारी संघटनेच्या वतीनं खेड तालुक्याच्या वतीनं मुख्यमंत्र्यांना 25,000 राख्या तयार करून पाठवण्यात आल्या. उमेद विभागाला शासन सेवेत नियमित करण्यात यावे अशी मागणी संघटनेच्या वतीनं यावेळेला करण्यात आली. यावेळी मोठ्या प्रमाणात उमेदच्या महिला उपस्थित होत्या.
आम्ही महाराष्ट्रातून 1 कोटी राखी माननीय मुख्यमंत्री महोदय यांना पाठवण्याचं नियोजन आहे. त्यासाठी आम्ही महिलांकडून राख्या बनवण्याचं काम चालू आहे. मुख्यमंत्री महोदय किंवा हे जे शासन आहे, ह्या शासनाने महिलांसाठी अनेक योजना दिलेल्या आहेत. त्यामध्ये आत्ता जी योजना आहे लाडकी बहीण, त्याचबरोबर आमच्या महिला बचत गटांसाठी त्यांनी RF 15,000चा 30,000 करून दिलेला आहे, VRF वाढवून दिलेला आहे. त्याचप्रमाणे आमची एक मागणी आहे, त्यासाठी आम्ही 10 तारखेला आझाद मैदानामध्ये आंदोलन केलेलं होतं. आमची मागणी एवढीच आहे की आम्हाला शासनामध्ये समाविष्ट करून घ्यावे, डिपार्टमेंट आमचं कायमस्वरूपी करावं आणि यासाठी आमची कळकळीची विनंती आहे माननीय मुख्यमंत्री महोदयांना आणि त्यासाठी आम्ही त्यांना राखी पाठवत आहोत.
मुख्यमंत्री महोदयांना आज राखी पाठवण्याचा आमचा एक आनंदाचा आज इथे कार्यक्रम आम्ही सादर केला की राखी स्वतः महिला हाताने बनवत आहेत आणि त्यांच्यापर्यंत पोचवण्याचा आमचा प्रयत्न चालू आहे. आणि गेल्या जुलैमध्ये आम्ही 10 तारखेला आंदोलनाला मुंबईमध्ये आलो होतो, 4 दिवस पावसामध्ये होतो. तर बंधुराजांना आमची एकच कळकळीची विनंती आहे की आमच्या ह्या उमेद अभियानातील महिलांना, महिला बचत गटातील गरीब गरजू महिला आहेत तर त्यांना असं वाऱ्यावर सोडू नये, आमच्या मागण्या पूर्ण कराव्या, शिवाय आमच्या डिपार्टमेंटला पण परमनंट करावी अशी आमची बहिणींची मागणी आहे त्यांच्याकडे. तर मी कळकळीची अशी विनंती करते की त्याने ह्या आमच्या मागण्यांना मान्यता द्यावा आणि आमच्या भाऊरायांचा आमच्या पाठीवर असंच आशीर्वाद राहू दे.